बीएडला ऍडमिशन मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. शारदा भवन एज्युकेशन सोसायटीमध्ये बीएडला ऍडमिशन मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत.
मी Meena Gangadhar Arse, SFI Student Federation of India जिल्हा सेक्रेटरी आहे. तर विद्यार्थ्यांच्या बीएडचा काही प्रश्न होता, त्यामुळे मी बीएड कॉलेजला गेले होते. शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड ही एक संस्था आहे, त्या संस्थेचे हे विद्यार्थी आहेत सगळे मिळून. आणि ह्यांचा बीएडचा प्रश्न असा आहे की यांनी सीईटी परीक्षा दिली होती, पण अगोदर 100% 100चा कोटा होता, मग त्यांनी अचानक 50वर आणून ठेवला. हे केव्हा आणले? जेव्हा यांना अलोकेट लेटर मिळालं तेव्हा, हा अलॉटमेंट लेटर मिळालं तेव्हा हा 50%वर कोटा आणलेला आहे. मग अगोदर त्यांनी सांगायला पाहिजे होते की विद्यार्थ्यांचा हा 100चा कोटा होता तर 50च आहे, मग तुम्ही ॲडमिशन इथे करू शकत नाही. म्हणून त्यांनी अगोदर जर कल्पना दिली असते तर मुलं हे ॲडमिशन केलेच नसते आणि त्या कॉलेजला भरती झाली नसते. जर ह्यांचा 50वर कोटा आला असेल तर मग एकूण 48 विद्यार्थी आहेत. या 48 विद्यार्थ्यांना आता ॲडमिशन भेटत नाही, मग हे विद्यार्थी कुठं जायला पाहिजेत? अलॉटमेंट लेटर मिळालं म्हणजे एक प्रकारचं एक तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं असंच आहे ना. मग तर ह्यांच्याकडून हजार हजार रुपये फीस आकारले. मी मॅडमशी चर्चा करताना मॅडम सांगितले की आज मला काही येणं शक्य नाही, मग आज येणं होत नसेल. आता त्यांनी नवरात्रीचा सण असल्यामुळे ते येऊ शकत नाही असं सांगितलेत. पण उद्या जर आले, ह्यांचे उद्या शेवटची तारीख आहे, जर ह्यांना उद्या जर ॲडमिशन नाही मिळालं तर तात्काळ इथं उपोषणाला विद्यार्थी हे बसणार आहेत. जर यांचा प्रश्न जर मार्गी नाही लागत तर विद्यार्थ्यांचं जे नुकसान होईल ते संस्था बघून घेण्यात येईल. आणि जर विद्यार्थ्यांना जर न्याय मिळत नसेल ना तर विद्यार्थी अक्षरशः इथं आमरण उपोषण करण्याचा इशारा आज आम्ही दिलेला आहे कलेक्टर ऑफिसला. आणि जर त्यांनी येत्या 2 तासामध्ये आम्हाला जर निर्णय नाही दिला तर आम्ही उपोषण करू, एवढं बोलते.
साहेबांना तुम्ही निवेदन दिले, तुमचा काय अनुरोध आहे?
जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन ह्या संदर्भात दिलेलं आहे. जर विद्यार्थ्यांना जर ॲडमिशन नाही मिळालं तर आम्ही तात्काळ 2 तासामध्ये आम्ही उपोषणाला बसू असा इशारा आम्ही कलेक्टर ऑफिसला दिलेला आहे.
कदम, मी विद्यार्थिनी आहे, मी नांदेडचीच आहे आणि आम्ही MSCET exam दिली होती. त्याच्यामध्ये आम्हाला आज थर्ड लिस्टमध्ये आम्हाला कॉलेज अलॉट झालेला आहे, शारदा भवन एज्युकेशन सोसायटी. आणि ज्यावेळेस आम्ही तिथे ॲडमिशन घ्यायला गेलो त्यावेळेस तिथल्या प्राचार्य साहेबांनी म्हणजे प्रिन्सिपल मॅडमनी आम्हाला क्लिअरली सांगितले की आम्ही तुम्हाला ॲडमिशन नाही देऊ शकत आणि यावरती पर्याय म्हणून तुम्ही CET सेलला मेल करा. आम्ही CET सेलला मेलसुद्धा केला, परंतु आम्हाला कसल्याही प्रकारचा उत्तर मिळालेलं नाही आहे. आणि आता उद्याचा शेवटचा दिवस आहे ॲडमिशन करायचा. जर आमचं ॲडमिशन नाही झालं तर आमचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ शकते आणि जर आम्ही उद्या ॲडमिशन नाही केलं तर आम्हाला इन्स्टिट्यूट कोट्यातून ॲडमिशन घ्यावं लागते. इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये म्हणजे आम्हाला डोनेशन द्यावं लागणार आणि ते आम्हाला परवडत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर या विषयावर म्हणजे या विषयावरती काहीतरी मार्ग काढावा अशी आमची विनंती आहे.